हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the house या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ऑक्टोबर महिना संपत आला, पण पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे. दिवाळीपासून थोडा थोडा पाऊस नाशिकमध्ये सुरू झालेला आहे. काल पण खूप पाऊस झाला आहे, तर ओलावा आहे बाहेरच. उद्या निमिषची मॅच आहे, त्याच्यामुळे त्याचे पप्पा त्याची बॉलिंग प्रॅक्टिस घेत आहे. यांची प्रॅक्टिस सुरू आहे तोपर्यंत मी स्वयंपाक आवरून घेते. बनवणारे वरण भात, वांगे बटाट्याची भाजी आणि चपाती. आपण बनवूया वांगे बटाट्याची झटपट होणारी भाजी. सगळ्यात आधी मी गॅसवर कढई तापायला ठेवलं आहे. त्यात मी 2 चमचे तेल टाकते. त्यानंतर तेल तापल्यानंतर मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकले आहे. आणि मी लसूण बारीक वाटून वगैरे किंवा कट करून नाही घेतला आहे, मी ठेचून घेतला आहे लसूण. आणि जास्त प्रमाणात लसूण घ्यायचा आहे ह्या भाजीला. ही जी पद्धत आहे ह्या भाजीला लसणाचं प्रमाण जास्त पाहिजे. कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित कमी आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे, ते परतून घ्यायचं आहे पूर्ण. आणि एका साईडला मी टोमॅटो चिरून घेतला, 1 टोमॅटो घेतलेला आहे आणि फक्त तेवढंच टाकणार आहे. आता कांदा वगैरे काहीच टाकायचा नाही आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. मी 2 चमचे मीठ टाकलेले आहे. छोटे चमचे आहेत माझे, त्यामुळे मी 2 चमचे टाकले आहे. चांगले व्यवस्थित परतून घेऊ आणि 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून नरम होण्यासाठी आपण टोमॅटो ठेवून देऊ. 2 ते 3 मिनटं झाले आहेत, झाकण काढून घेतलं आहे मी. वाफेवर छान नरम झाला आहे टोमॅटो. हे बघा, आता एकदम व्यवस्थित परतला गेला आहे टोमॅटो, नरम पण झाला आहे, पूर्ण कुस्करला जातो आहे तो मसाल्यामध्ये.
आता आपण त्यात मसाले टाकूया. मी थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट आहे, दोन चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट लागतं किंवा कमी प्रमाणात लागतं त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मी इथे घरगुती गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे आणि बस एवढंच टाकणार आहे आणि ते चांगल्या पद्धतीने परतवून घेते मी. एक साईडला मी वांगे बटाटे दोन्ही पण कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहे, व्यवस्थित धुवून वगैरे घेतले आहेत मी. आता मसाला चांगला परतला आहे. हे बघा, मी वांगे बटाटे दोन्ही कट करून पाण्यात ठेवलेले आहे. ते आता आपण मसाल्यामध्ये टाकून देऊ. आणि चांगल्या पद्धतीने ते मिक्स करून घेऊ. पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. आपल्याला ही भाजी बनवताना पाण्याचा वापर नाही करायचा आहे, म्हणजे शिजवताना पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. वाफेवरच आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे फक्त आपल्याला त्याच्यावर व्यवस्थित परतवून झाल्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. खूप छान वाफेवर शिजती आणि तेल पण छान पद्धतीने सोडलं जातं. त्याच्यामुळे आपण त्याच्यावर झाकण ठेवूनच शिजवून घ्यायचे आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर मी आता ते ठेवलं आहे आणि एका साईडला मी वरण बनवायला घेते व मी वरण शिजवून घेतलेलं आहे. शिजवताना मी वरणामध्ये काहीच टाकत नाही आणि ही डाळ फक्त तुरीची नाही आहे, तूर आणि मूग दोन्ही मिक्स करून मी वरण बनवते. फोडणीचं वरण करते आहे. त्यामुळे मी भांड्यामध्येच वरण फेटून घेते आणि पातेलं गरम झाल्यावर 1 चमचा तेल टाकते. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकली आहे आणि ती छान तडतडली की 1 चमचा जिरा टाकते. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि लसूण. लसूण मी ठेचूनच घेते. आता मी लसूण टाकला आहे आणि ते व्यवस्थित परतवून घेते. मग त्यात मी कढीपत्ता टाकते आणि ते पण व्यवस्थित परतवून घेते.
आणि थोडंसं चिमूटभर मी हिंग टाकते. डाळीमध्ये, वरणामध्ये मला हिंग खूप आवडतो. आणि मग डाळीमध्ये मी तसं हळद वगैरे टाकून मिक्स करून घेतलीच आहे. आणि मग ती डाळ मी पूर्ण फोडणीमध्ये टाकून देते आणि व्यवस्थित हलवून घेते. आणि ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवली त्या भांड्यात व्यवस्थित पाणी टाकून सगळं व्यवस्थित ते भांड्याची जी डाळ आहे ती सगळी काढून डाळीमध्ये टाकून द्यायची. मी इथे 3 ग्लास पाणी टाकलेली आहे. 2 चमचे मीठ टाकते आहे मी डाळीमध्ये. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चांगली हलवून घेते आणि उकळी येण्यासाठी ठेवून देते. वांगे बटाट्याची भाजी मी दुसऱ्या गॅसवर शिजायला ठेवलेली होती. तोपर्यंत मी इकडे डाळीला पण फोडणी देऊन टाकली आहे. डाळीला आता उकळी येईपर्यंत आपण डाळ तशीच ठेवून देऊ. मध्ये मध्ये हलवत जायचं, कारण मुगाची डाळ आहे तर ते भस्कन एकदम वरती येऊन जाती डाळ, उतू जाती डाळ, त्याच्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहायची डाळ, नाही तर खाली पण लागून जाते कधी कधी डाळ, खाली बसून जाती, वरती पाणी राहतं, त्याच्यामुळे डाळ मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे उकळी येऊन जाते. उकळी आली की मी कमी गॅसवर एक साईडला ठेवून देते. आणि तोपर्यंत आता आपण भाजी पण बघू, भाजी पण शिजली असेल. बटाटे असल्यामुळे बटाट्यांना वेळ लागतो शिजायला, त्याच्यामुळे आता डाळीला छान उकळी आली आहे. आता शेवटची स्टेप राहिली आहे की डाळीला उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. मी म्हणजे आपण सगळेच कोथिंबीर टाकतोच डाळीला उकळी आल्यानंतर गॅस बंद करण्याच्या आधी. त्यामुळे मी आता उकळीमध्येच कोथिंबीर कट करून डाळीमध्ये टाकून देते. आणि भाजीमध्ये पण आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे.
चला तर आपण आता बघू वांगे बटाटे शिजलेत की नाही. हे बघा, छान एकदम मस्त भाजी झालेली आहे. सुगंध पण खूप छान येतो आहे मसाल्याचा. ती छान शिजली पण आहे. दिसेलच तुम्हाला बटाटा पण खूप छान पद्धतीने शिजला आहे. जास्त शिजला पण नाही आणि कच्चा पण नाही आहे. एकदम व्यवस्थित, खायला पण काही त्रास होणार नाही आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. इथे आपली भाजी आता छान पद्धतीने रेडी झालेली आहे. आता मी पोळ्या वगैरे करून घेते आणि मग तोपर्यंत ते वरती येतीलच, फ्रेश होतील आणि आम्ही जेवायला बसू. कशी वाटली व्हिडिओ? कमेंट्स, शेअर, लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.